अ, वार्ड क्रमांक दोन मधून या ठिकाणी सचिन जावळे अ, यांच्या मिसेस या ठिकाणी उभा होत्या आणि त्या प्रचंड मताने या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि आताची सर्वात मोठी बातमी जी आहे ते आज त्यांच्या आनंदावरचा जो काय त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काय आनंद आहे तो खूप मोठा आहे. आपण त्यांना विचारलं होतं, आज तुम्ही आता या ठिकाणी विजय झालेला आहात, आता कसं वाटतंय? जवळपास एकवीस दिवसानंतर हा निकाल लागलाय, कसं वाटतंय आता?
खूप छान वाटतंय आणि सगळ्यांना अं, मतदान केलं, सगळ्यांनी सहमती दिली, सगळ्यांनी मदत केली, म्हणून खूप छान वाटतंय.
अच्छा, हा हा.
अन
आणि मला एक सांगा, आता सचिन भाऊ सोबतच म्हणजे आमचे भाऊ ते, परंतु सगळ्या जनतेचे भाऊ ते, आणि आता ते सगळ्या तुमच्या सोबत आहे, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे.
हां. हो हो. हो, त्यांची खूप मेहनत आहे.
कशी मेहनत होती त्यांची?
अं, त्यांची खूप मेहनत होती ना, रात्र रात्र फिरत होते ते खूप, कामं केले लोकांचे, खूप लोकांना मदत करत होते ते.
हा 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 हा
म्हणजे अं, याच्यामध्ये म, राजनीतीमध्ये यायच्या आधीपासून ते अं, कामं करत होते.
काम करत होते.
हां.
आत्मविश्वास स्वतः येणार म्हणून निवडून?
हो, शंभर टक्के.
बरं, आज आनंद वाटतोय?
हा, खूप. <laughs>
खूप आनंद वाटतोय. घराण्यामध्ये पहिल्यांदाच आपण या ठिकाणी नगरसेवक होत आहे.
हा, नगरसेवकासाठी उभ- पदासाठी उभी राहिली होती मी.
हा. आता नगर जे आपल्या प्रभागातले काम आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न होईल?
हम्म. हा. हा, शंभर टक्के.
शंभर टक्के होईल.
हा.
सचिन भाऊ, आज या ठिकाणी खरंच मोठा आज आनंद आहे, तुम्ही निवडून आ- आल्यात मिसेस, कसं वाटतं मन भरून आलं?
लय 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 मोठा. लय मस्त वाटते काय. बरेच म्हणजे अं, यश भेटलं, काम कामाला यश भेटलं म्हणायचं.
अच्छा अच्छा, मतदान तुम्हाला मतदान केलं.
जे आतापर्यंत काम केलं आपण त्याचं यश भेटलं.
हा हा, अच्छा. आ, मला सांगा आता म्हणजे लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, लोकांचे आभार कसे व्यक्त करता?
हम्म.
आभारात कामातूनच व्यक्त करणार सगळं.
अच्छा,
काम काम दाखवूनच व्यक्त हे करणार.
हे खरंच या ठिकाणी सचिन भाऊ जावळे होते आणि प्रभाग दोन मधून ते तुतारीकडून निवडून आलेले आहेत आणि आज हे मोठा खूप मोठा.